सरकारची ओवाळणी, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहेत. दोन कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत.
जे गेल्या अनेक वर्षांपासून कोणाला करता आलं नाही ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. याचं कुठं ना कुठं तरी एक नकारात्मक पडसाद हे आम्हाला Ladki bahin योजना सुरू केल्यापासूनच पाहायला मिळाले. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना ही आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्ती महिलांना आज आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ देतो. ज्या वेळेला आपण म्हणतो की महिलांना सक्षम सक्षम करायचंय आणि ते सक्षम करण्यासाठी ज्या वेळेला सरकार पावलं उचलत असतं त्यावेळेला त्याचं स्वागतच त्या ठिकाणी सर्व स्तरावरून झालेलं आहे. विरोधकांकडून सुरुवातीच्या कालावधीपासूनच या संदर्भातली टीका ही आम्हाला ऐकू आली.
दर महिन्याला तुम्ही दीड दीड हजार रुपये देतायत, एकवीसशे रुपये देणार होते, कधी देणार आहेत? एकवीसशे रुपयाचा पत्ताच नाहीये, पण दीड दीड हजार देतानाच वांदे होणार असतील आणि तरी सुद्धा कधीतरी देत असतील तर ह्या माझ्या बहिणी आहेत, तुमच्या पगारी मतदार नव्हेत. त्यांना त्यांचं मत स्वातंत्र्य आहे, त्यांना पाहिजे तिकडे ते मत देऊ शकतात. आणि जसं आज आमच्या तात्यानी हातामध्ये नुसता एक दांडुका घेतला तुमच्या भरोशाचा, तुमच्या आशीर्वादाचा, हा दंडुका कसला आहे? तुमचे आशीर्वाद. आणि तो घेतल्यानंतर समोरची लोक सरळ आली आणि तुमचं सगळं कर्ज माफ झालं, तुमच्या आयुष्यात थोडा तरी आनंद आम्ही देऊ शकलो, हे आमचं समाधान आहे. हे सत्तेपेक्षा मोठं समाधान आहे. म्हणजे कुठेही गेल्यानंतर आला चायला मुख्यमंत्री असं म्हणण्यापेक्षा अरे वा आपला आला तात्या आला, हे केवढं मोठं काम आहे, केवढं मोठं काम आहे. आणि म्हणूनच की ही जी एक वृत्ती आहे शिवसेनेची, जे शिवसेना प्रमुखांनी सांगितले, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजसेवा ही समाजसेवा आहे. आणि जेव्हा समाज ठरवतो तेव्हा कोणाचाही माज तो उतरवू शकतो, ही ताकद समाजाची असते. आणि ह्या सगळ्या शिवसैनिकांना मी आता वरती जातोच आहे, त्यांच्यासमोर बोलणारच आहे, पण माता भगिनींना सांगतोय, जो आशीर्वाद तुम्ही आता दिला हा मातृशक्तीचा आशीर्वाद आहे.
बहिणींसाठी आजची ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती, कारण बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जो हप्ता आहे तो जमा झाला नाही आणि यावरती टीका टिप्पणी हे सदैव चालूच असते. आपण बघू शकता एकवीसशे रुपये देण्याबाबत निर्णय घेण्यात आला होता, परंतु एकवीसशे रुपये देत नाही आहे आणि पंधराशे रुपये देण्यासुद्धा नकार चकार करत आहेत, अशी सुद्धा माहिती जे uddhav thakre त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे. परंतु त्याला उत्तर म्हणून aditi tatkare यांनी सुद्धा जे माहिती आहे ती सांगितलेली आहे. योजना आम्ही सुरू केलेली आहे ती बंद करण्यासाठी नव्हती आणि योजना आम्ही चांगल्या प्रतीने सुरू ठेवलेलीच आहे. ई के वाय सी जी प्रत्येक बहिणीसाठी बंधनकारक करण्यात आलेली असून परंतु त्यामध्ये जे ओ टी पीचं ऑप्शन आहे ते आता रद्द करण्यात येत आहे, जेणेकरून लाडक्या बहिणींना व्यवस्थितरित्या जी के वाय सी ती करता येणार आहेत. परंतु के वाय सी सुरू असताना सुद्धा तुमच्या के वाय सीचा जर तुम्हाला वेळ लागला तरीसुद्धा तुमच्या खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे.